नमस्कार, मी Nagesh Sharanagat, परमपूज्य परमात्मा एक सेवक. सेवक बांधवांनो, आज आपल्या समोर मी आपल्या घरातील माझ्यासोबत घडलेला माझा मुलगा सत्य याचा अनुभव या ठिकाणी मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. एकदम सत्य अनुभव आहे. माझा मुलगा सत्यचा सत्य अनुभव या ठिकाणी सादर करतोय. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कुणीही या व्हिडिओला स्किप करू नये आणि जर हा व्हिडिओ खरंच कुणाला शिकण्यासारखा आहे तर या व्हिडिओला आपण पुढं वाढवण्याचं म्हणजे याला शेअर करण्या करावं ही विनंती. तर ही घटना आहे दुसरा महिना आणि अंदाजे तारीख एकवीस फेब्रुवारी अंदाजे तारीख आहे. तर दोन हजार सतरामध्ये मी दोन हजार सोळाला जागरण भजनचा कार्यक्रम सुरू केला होता आणि माझा कार्यक्रम सिरसोली या गावामध्ये होता. सतरा दोन हजार सतराला दुसऱ्या महिन्यात एकवीस तारीख अंदाजे. तर माझ्या मुलाची प्रकृती वीस तारखेला वीस फेब्रुवारी दोन हजार सतराला माझ्या मुलाची प्रकृती खराब झाली रात्रीच्या अकरा ते बाराच्या दरम्यान. आता अकरा ते बाराच्या दरम्यान प्रकृती खराब झाली आणि त्यावेळेस माझी परिस्थिती हलाखीची होती. मी या कार्यक्रमामध्ये येण्याच्या आधी मी पुण्याला जॉब करत असताना माझा पुण्यातला जॉब सुटलेला होता आणि तिथून आल्यानंतर मी या ठिकाणी मजुरीने म्हणजे गवंडी कामाला जात होतो आणि गवंडी कामाला जात असताना अचानक माझ्या मित्रांच्या, माझ्या गावातील सेवकांच्या सहाय्याने मी या भजन जागरणच्या फील्डमध्ये आलो. सर्वांनी म्हटलं की नागेश, तुझं कार्यक्रम तू गाणे म्हणतास तर एक काम करणं, उभ्याचा कार्यक्रम बघून करून बघ. तर त्या माझ्या सेवका माझ्या गावातल्या सेवकांनी दोन दोनशे रुपये वर्गण काढून पहिला कार्यक्रम हा गावातच केला होता. साधला तर बाहेर जाशील, नाही साधला तर गावातल्या गावातच आपण याच ठिकाणी आपला कार्यक्रम थांबवून देऊ. आणि माझ्या गावातील सेवकांनी मला सहकार्य करून मला जागरण ग्रुप बनवण्यासाठी मदत केली होती आणि केली. आणि त्याच माध्यमातून मी हळूहळू हळूहळू कार्यक्रम करायला लागलो. तर माझा कार्यक्रम आमच्या गटाचा म्हणजे माझ्या ग्रुपचा कार्यक्रम सिरसोली या गावामध्ये कार्यक्रम होता, आयोजित केलेला होता. आणि हे एकवीस तारीख अंदाजे एकवीस तारीख आहे. तर उद्याचा कार्यक्रम एकवीस तारखेचा कार्यक्रम आणि वीस तारखेला रात्री अंदाजे अकरा ते बाराच्या दरम्यान माझा मुलगा सत्याची प्रकृती खराब झाली. दोन ते अडीच वर्षाचा तो मुलगा होता. आता त्याची प्रकृती खराब झाली तर माझी एक सवय होती त्यावेळेस, मी पुस्तकामध्ये किंवा एखाद्या फोटोच्या मागे असे मी पन्नास, शंभर, पंचवीस, वीस असे रुपये मी थोडा लपवून ठेवत होतो की कधीतरी आपल्यावर अडीअडचण आली तर आपल्या ते कामात आल्या पाहिजेत, यासाठी मी थोडे पैसे थोडे थोडे पैसे पुस्तकामध्ये याच्या या या म्हणजे अलग अलग लपवून ठेवत होतो. आता माझ्या मुलाची प्रकृती खराब झाली आणि माझा मुलगा सत्य खूप रडत होता, त्याची खूप बहुतच तब्येत खराब झालेली होती. तर मी आम्ही पुरा परिवार, माझी पत्नी, माझी आई, आम्ही जागे झालो आणि तो मुलगा जेव्हा आपली म्हणजे तब्येत खराब होती तो आपला तितका सांगू शकत नव्हता, कारण की लहान मुलगा होता. आता लहान मुलगा असल्याच्या कारणास्तव त्याच्या काय दुखतो काय नाही हा बरोबर समजत नव्हता आणि प्रकृती त्याची खूप अशी एकदम खूपच खराब झाली होती. माणूस हडबडून गेला होता, काय करू काय नाही. आणि मग मी ते पुस्तक इथे ठेवलेले, पत्नीला विचारलं तुझ्याकडे पैसे आहेत का? तर त्यावेळेस आपल्याकडे कामही नव्हता आणि तितके भजन जागरणाचे कार्यक्रम काही भजन जागरणाच्या माध्यमातून काही कमाई तितकी होत नाही. आपण लोकांसारखे पाच पाच हजार दहा दहा हजार ठेवून कार्यक्रम करत नाही. तर आम्ही कार्यक्रम जितके घेतो तर ते कार्यक्रम कसे असतात, वाजवणेवाल्याचे पैसे घेतो, जितका खर्च येते तितका घेतो आणि जे से पाचशे हजार दोन हजार वाचले, आता हजार दोन हजार पर्यंत जातो, त्या काळात तितकेही वाचत नव्हते. तर फक्त एक छंद म्हणून मी हा कार्यक्रम सर्वात जास्तीत जास्त सेवकांपर्यंत मला जाण्यास मिळो म्हणून मी भजन जागरणच्या माध्यमातून जितका मला खर्च येतो मी तितका घेतो आणि सेवकांपर्यंत, सेवक सेविकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. जो मला अनुभव आहे किंवा जो मला माहिती आहे ते मी सेवकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत असतो या भजन जागरणाच्या माध्यमातून. तर त्यावेळेस काही कमाई नाही, कामाई कमी चालत होता कारण की हाजरी कमी होती आणि खर्च जास्त होता. त्या कारणास्तव पत्नीला विचारलं तुझ्याकडे काही पैसे आहेत का? तर पत्नी म्हणते माझ्याकडे एकही नाही, आईकडे पण पैसे नाही. मग मी माझ्या पैसे या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवलेल्या पैशांचा मी शोध घेऊ लागलो, त्या पैशांचा शोध घेऊ लागलो. आणि जेव्हा प्रत्येक पुस्तक पलटवून पाहिली, या कोणत्यातून काढतो पैसे, त्या कोणत्यातून शोधतो, पण पैसे पूर्णपणे जमा करायला जेव्हा गेलो तर माझ्याकडे फक्त आणि फक्त शंभर रुपये निघाले. आणि असे इकडून तिकडून चिल्लर जर मिळवला तर शंभर ते सव्वाशे, शंभर रुपये ते सव्वाशे रुपयाच्या वर तर पैसे नाही. घरी वाजले बारा ते एकच्या दरम्यानची वेळ झाली. आता माझा गाव उसारा आणि माझ्या गावून जर रात्रीच्या वेळेस डॉक्टरकडे घेऊन जायचं म्हटलं तर माझा गाव आहे तुमसर, तुमसर आहे अकरा किलोमीटर आणि त्यावेळेस गाडी घोडीचे साधन नाही. आणि रात्रीच्या वेळेस जर घेऊन जातो म्हटलं तर जीपनं म्हणजे कार किंवा टॅक्सने घेऊन गेलो तर तीनशे ते चारशे रुपये भाडा पक्का घेता आणि बाईकने जर गेलो तर पन्नास रुपयाचा पेट्रोल, कमीत कमी पन्नास रुपयाचा पेट्रोल. आता एकशे पंचवीस रुपये माझ्या घरी, पन्नास रुपयाचा पेट्रोल घातलो तर ना प्रायव्हेटमध्ये डॉक्टरची फीस कमीत कमी शंभर ते दीडशे रुपये. हात लाग लावायचे किंवा त्याला बघायचे, ते औषध लिहायचेच शंभर ते दीडशे रुपये फीस. आता विचारात पडलो मी, करू तर का करू, जाऊ कुणाकडे, कुणाला मागू.
रात्रीचा एक वाजला, कुणाला मागायचं, काय करायचं काही समजत नव्हता. एकदम बुद्धी हँग झाली, एकदम असा चक्रावून गेला डोकं की मी करू तर काय करू, भगवंत मी करू तर काय करू. खूप विचार केला, खूप विचार केला, खूप विचार केला. शंभर ते दीडशे रुपये डॉक्टरची फीस, दीडशे रुपये पेट्रोल जर भरला तर डॉक्टरची फीस होत नाही. कार बोलावला, चार चाकी गाडी घेऊन गेलो जर तर त्या गाडीचा सुद्धा भाडा नाही. चला ठीक आहे, गावातील गाडीवाला होता, गाडीवाला मिळाला, त्याला उधारी ठेवलं असतं, पण डॉक्टर कुठं उधारी ठेवू, डॉक्टर कुठं उधारी ठेवू. डॉक्टरकडे गेला, त्याचेच दीडशे रुपये फीस होती तर सव्वाशे रुपये खिशात होते. मग त्याने चिठ्ठी लिहून दिली असती तर मी औषध कोणत्या पैशाने घेतलं असतं. फक्त शंभर ते सव्वाशे रुपये. खूप विचारात पडलो, खूप विचारात पडलो, खूप थुलथुल करतो मी. आणि एक वाजला, एक वाजला, डोका काम करत नाही, स्वतः रडायला लागलो. देवा काय परिस्थिती आणली माझ्यावर, भगवंता काय परिस्थिती आणली, कोणत्या गुन्ह्याची सजा देत आहे बाबा. आणि मी जेव्हा हडबडून गेलो तेव्हा माझी आई, ज्या ठिकाणी मी आता बसलेलो आहे याच ठिकाणावर माझी आई होती. माझी आई काय म्हणते मला, तुझ्याजवळ एवढा मोठा डॉक्टर आहे, मार्गात नाहीये माझी आई, फक्त बाबाला मानतो, परमेश्वराला मानतो, या मार्गाला जाणतो ती. आणि ती काय म्हणते, तुझ्याजवळ एवढा मोठा डॉक्टर आहे, सर्व प्रकारच्या रोगाची दवाई तुझ्या डॉक्टराजवळ आहे. बाबाच्या फोटोकडे हात दाखविला, तुझ्याकडे म्हणे एवढा मोठा डॉक्टर आहे, सर्व रोगाची दवाई त्याच्याकडे आहे ना, तू म्हणे का तुमसरला डॉक्टरकडे जातो म्हणून, त्याला तीर्थ बनवून दे म्हणे. हा, ती मार्गात नाही आहे. ती काय म्हणते, तीर्थ बनवून दे, मी मार्गात राहून मी लोकांना जागवणारा माणूस. मी त्या दिवशी कन्फ्युज झालो, माझा कुठंतरी ध्येय भटकला, मुलाची प्रकृती बघून माझा ध्येय भटकला. पण माझी आई का म्हणते, मार्गात नाही सून, त्याला त्याच्यासाठी तीर्थ बनवून दे, सर्व दवाई तुझ्या परमेश्वराजवळ आहे, तुझ्या भगवंताजवळ आहे, तुझ्या बाबाजवळ आहे, तुझ्या बाबाने सर्व काही तुला दिलं आहे म्हणते, आणि तू फक्त एक तीर्थ बनवून नाही देत म्हणते त्याला. मी थोडी वेळ विचार करायला लागलो की देवा परमेश्वरा, मी कुठं विसरलो, मी लोकांना सांगणारा व्यक्ती मी कसा भटकलो, मी कुठं भुललो. आणि मी मग पाणी घेतलं, घरचाच घरचा पाणी घेतलं आणि घरातलं पाणी घेतलं एका ग्लाशीत, भगवंताच्या प्रतिमेसमोर बसलो, कापराची ज्योत लावली, अगरबत्ती लावली आणि परमेश्वराला सांगितलं, हे भगवान बाबा हनुमानजी मानते की बाबा जुमदेवजी बाबा, मी तुमचा सेवक आहे आणि आज तुमच्या या सेवकावर अशी परिस्थिती आहे की हा शंभर ते सव्वाशे रुपये आहेत माझ्याकडे, मी तुमचा सेवक आहे, शंभर ते सव्वाशे रुपयात, आणि मी शंभर ते सव्वाशे रुपयामध्ये जर मी तुमच्या डॉक्टराकडे गेलो, कारण की लहान मुलाचा डॉक्टर हा प्रायव्हेटच आहे अग्रवाल म्हणून, मी त्याच्याकडे जर गेलो तर दीडशे रुपये त्याचीच फीस आहे, औषध कशाने घेईन, भरती करायला सांगितलं तर मी कसा करीन, आणि जाईल तर जर पेट्रोल भरलो तर डॉक्टरची फीस होत नाही. करू तर काय करू बाबा, मला काही समजत नाही. आणि म्हणून बाबा तुमच्या मी मार्गी मेलो आहे आणि मी मेलो, माझा मुलगा आहे तुमच्या चरणी आहे, तुमचा सेवक आहे, हा तुम्हीच माझ्या माझ्या माझ्याकडे हा बाळ दिला आहे, हा तुमचा सेवक आहे, हा तुमचा सेवक सत्य आहे. आणि बाबा हा अकरा फुकाचा तुम्ही असा तीर्थ बनवून द्या. भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, हा अकरा फुकाचा तीर्थ बनवून द्या की या अकरा फुकाच्या तीर्थामध्ये माझ्या मुलाची तुमच्या बाल सेवकाची प्रकृती परिपूर्ण बरी झाल्या पाहिजे आणि सकाळीच मला माझा मुलगा खेळताना दिसल्या पाहिजे. भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, तुमचा हा बालसेवक, माझा मुलगा सत्य तुमचा हा बालसेवक, याच्यासाठी तुम्ही अकरा फुकाचा तीर्थ बनवून द्या. मी तुमच्या नावाची फूक मारत आहे, पण हा तीर्थ तुम्ही बनवून द्या. या आणि या अकरा फुकाच्या तीर्थाने माझ्या मुलाला, तुमच्या बालसेवकाला परिपूर्ण आराम घडू द्या आणि सकाळीच माझ्या मुलाला चांगला खेळता, मी जेव्हा झोपीतून उठीन तर माझा मुलगा तुमचा सेवक हा बालसेवक मला खेळता दिसल्या पाहिजे आणि मला डॉक्टराकडे घेऊन जाण्याची काही गरज नाही पडल्या पाहिजे. मी असा शब्द देऊन अकरा फुकाचा तीर्थ बनवून दिला आणि तो अकरा फुकाचा तीर्थ मी त्या मुलाला पाजला. माझ्या मुलाला अकरा फुकाचा तीर्थ पाजला आणि त्या अकरा फुकाच्या तीर्थामध्ये बाळ जो रडत होता तो बाळ झोपला आणि त्या तो झोपल्याच्या नंतर मी झोपलो. आणि जेव्हा मी आता लेट झोपलो तर मी लेट उठलो आणि जेव्हा मी झोपेतून उठलो आणि अंगणात बघतो तर माझा मुलगा खेळत होता. हा परमेश्वराचा सत्य अनुभव. एका ग्लासमध्ये पाणी घेऊन फक्त अकरा फुकात ज्या मुलाने मला मला डॉक्टराकडे जावं लागत होता, निव्वळ माझ्या आईच्या एका शब्दामुळे, आठवणीमुळे, तिच्या आठवणीमुळे मी भगवंताच्या नावाचा अकरा फुकाचा तीर्थ दिला आणि त्या अकरा फुकाच्या तीर्थामध्ये माझा मुलगा ला समाधान मिळालं. आणि दुसऱ्या दिवशी मी त्याच मुलाला घेऊन प्रोग्रामला गेलो आणि सर्व सुखरूप सुखरूप. तर हा एक परमेश्वराचा अनुभव की बाबांनी मला या ठिकाणी अनुभव घडवून दिला. धन्य भगवान भगवान बाबा हनुमानजी आणि धन्य आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी, ज्यांच्यामुळे आम्हा सेवकांना वेळोवेळी अनुभव घडत असतो आणि आमच्या पाठीच्या मागं उभे राहत असतात. असे आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि आपले भगवान बाबा हनुमानजी हा अनुभव आहे. आणि हा जर अनुभव आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, याला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच अनुभव ऐकण्यासाठी, नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.